जय महाराष्ट्र. मी आज कोल्हापुरात धैर्यप्रसाद मंगल कार्यालय चौकामध्ये उभा आहे. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आपण हे इथं कटआउट बघतोय. आपण आज एका पक्षाचं इथं अधिवेशन आहे. अधिवेशन कुणाचं आहे, काय, कुणी कुठे घ्यायचा, हा लोकशाहीचा भाग आहे, याबद्दल आमचं दुमत नाही आहे. पण त्यांच्या जीवावर आपण मोठं झालो. ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कटआउट जर बघितलं तर वीस पंचवीस फूट आहे आणि ज्यांच्या जीवावर जे मोठे झाले ते जर कटआउट बघितले तर साधारण पन्नास पंच्याहत्तर फूट आउट ते कटआउट त्यांचे आहेत. पण दुर्दैवाने म्हणायला लागेल, त्यांना बाळासाहेबांना कमी दाखवायचा का? कुणी हा कटआउट केलेला आहे, का केला त्यांनी? ह्या सर्व शिवसैनिकांना महाराष्ट्रातल्या समजलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे. आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा कटआउट जर बघितला, तो कटआउट सुद्धा साधारण वीस पंचवीस फुटाचा कटआउट आहे तिथं. हे दुर्दैव आहे. ह्या लोकांनी ज्यांनी नियोजन केलेलं आहे ते आपण स्वतः मोठे झालेत का शिवसेना प्रमुखांपेक्षा? शिवसेना प्रमुखांचा कमी दाखवण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. शिवसैनिक ह्या महाराष्ट्राची जनता कधीही खपवून घेणार नाही. अधिवेशन, लोकशाही, तुमचे कार्यक्रम याबद्दल आमचं दुमत नाही, विरोध नाही आहे. परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कमी दाखवण्याचा खटाटोप कुणी करू नये. या महाराष्ट्रात जनतेला सगळं कळून चुकलेलं आहे. शिवसैनिक कधीही तुम्हाला माफ करणार नाहीत. जय महाराष्ट्र.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.